घर प्रत्येकाच्या स्वप्नातलं, आई वडील, आजी आजोबा, लहान मुलं आणि तरुणांना हवं हवंसं वाटणारं. सर्व मूलभूत सुविधांसह प्रत्येकाच्या गरजा आणि कम्फर्ट लक्षात घेऊन केवळ आपल्यासाठी अत्याधुनिक सेवा सुविधा, यामुळे प्रत्येकाला ओढ असेल फक्त आपल्या घराची. अशाच तुमच्या आमच्या स्वप्नातलं घर साकार होतंय. होय, विश्वास नाही बसत ना? मग वृंदावन ग्रीन सिटीला एकदा अवश्य भेट द्या. इथे मिळेल भव्य क्रिकेट टर्फ यासह अनेक प्रशस्त सुविधा आणि जवळच इस्कॉन टेम्पल असून हा प्रकल्प solapur अक्कलकोट हायवे टच आहे. यामध्ये आहेत मूलभूत सुविधा, स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, रस्त्यालगत झाडे, प्रशस्त गार्डन, ड्रेनेज पाईपलाईन, स्वतंत्र MSEB DP, NATP open plot, clear title, अंतिम मंजूर लेआउट, स्वतंत्र ऑनलाईन सातबारा उतारा, वास्तूप्रमाणे प्लॉटची रचना आणि बँक लोनही उपलब्ध. मग वाट कसली पाहताय? आजच या आणि भेट द्या वृंदावन ग्रीन सिटीला. आपले स्वप्न साकार करा आणि आपल्या हक्काचं घर प्रत्यक्षात उतरवा. प्रोजेक्ट लोकेशन चव्हाण टाटा शोरूम जवळ, अक्कलकोट रोड, solapur. आमचा पत्ता शॉप नंबर 508, पाचवा मजला, सिटी सेंटर टॉवर, 7 रस्ता, VIP road, solapur.